नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा आज आम्ही कुठं आलो आहे, आज आम्ही दुसऱ्या गावाला आलो आहे. आम्ही गावाला आल्यापासून नुसती गावच फिरतोय. तर ही घर कुणाचं आहे तुम्ही ओळखलं असेल ह्या मावशीला. ह्या मावशी गेल्या वेळेस व्हिडिओमध्ये होत्या. तर ह्या इथं माहीच्या पप्पांच्या मामी, सख्या मामी, आणि ही त्यांच्या मेहुण्याचं घर आहे, म्हणजे मामाच्या मुलाचं घर आहे. तर आता सध्या काही घरी नाही तर बरं का ते, तर घरचे आहेत फक्त, वहिनी ही आहेत घरी असे. मग आम्ही आलो होतो इथून आणि इथून माझं सासर जवळच आहे, त्यासाठी आमचा पहिला मुक्काम इथंच असतो पांड्यामध्ये. इथं मी वहिनी आम्ही बसलोत, वहिनींनी चहा करून आणला होता. तसं तर आम्ही बारा वाजता चालू होतो, पण ऊन होतं म्हणून आम्ही शेलगावला लवकर काही गेलो नाही तर तिकडं. तर भारी वाटलं इथं येऊन पण. अण्णांनी म्हणजे पूर्ण घर बीर सुंदर केले. मी दोन तीन वेळा जाऊन आलते बरं का, पण व्हिडिओ काढायचं माझ्या ध्यानातच नव्हतं राहिलं, त्यामुळे मी काय व्हिडिओ काढू शकले नाही तिथं. आणि मस्त आहेत सगळी, म्हणजे ही सगळी छान आहेत स्वभावानी, ह्यानी सगळी छान आहेत. वहिनी पण लई भारी आहेत. मी जाते ह्यांच्याकडं दरवेळेला कधी पण आम्ही गेलो तर, कारण आम्हाला तिथूनच जावं लागतं, त्यामुळं आम्हाला तिथं जावंच लागतं. आणि पूर्ण घर तुम्हाला दाखवलं नाही, कारण की हा व्हिडिओ थोडासाच काढला होता, म्हणजे लखननी म्हणजे त्यांच्या मुलांनी काढला होता वहिनीच्या. तर बघा त्यांचं किचन ही इथूनच मी व्हिडिओ काढला होता थोडासा किचनचा ह्याचा. आणि माहीबाई इथं बसली या कूलरच्या हवेला मस्तपैकी टी व्ही बघत. गावाकडं काय नुसती वारा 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 हिंडती नुसती, त्यामुळं उन्हातानाची. आई इथं आली तर एका जागेवर बसली, तिला असं कोंडल्यावानी व्हायला लागलं या.
स्टोरी है। मेरी स्टोरी में सजेशंस मत दो, मैं भूल जाऊंगा तो मेरे भाई के बच्चे हो, कान के नीचे मारूंगा।
आज आम्ही आलोय नवीन ठिकाणी. तोंड धुतलंय आता, क्लिअर दिसतंय ना.
माँ, मैं मैं स्टोरी भूल गया, शायद खाना खा के याद आ जाएगा।
माई बसली इथं.
आप अगर भूल गए तो हम एक रियल स्टोरी सुनाते हैं।
आम्ही कुठं आलोय दाखवते तुम्हाला पाठीमागे. मला असं ऊन असं जळजळ करायला लागलं लय.
ये ये बैकग्राउंड म्यूजिक के
कुठे गेले
काय चहा होय
बिना सुनाओगे तो ही स्टोरी सुनाऊंगा।
उसके बिना आपको डर नहीं लगेगा।
ज्यादा डर से कोई आदमी मर भी सकता है।
बच्चों की तरह डरो मत।
तुला बिस्किट द्यायचं का?
एक कब्रिस्तान में दो जुड़वा
झाला तयार,
हा, चहा संग खायला देऊ का?
भूत रहते थे। वो डिनर नहीं करते थे लेकिन पांच बोतल खून पीते थे।
चहा पण झाला तयार.
अरे यार, मेरी तो दो इंसान खाने वाले भूत से भी फटती है।
पोरींना घेऊन चाललोय आता.
ज्यादा डाइट वाले भूत को मत बुलाओ।
रुको, अब मेरी स्टोरी सुनो जिसमें एक लंबा
मन मन
झिंगा असते चालते. होय, कसं इकडं इकडं हाय असं दिसतंय पण.
इसमें मिला दो जैसा जैसा मुझे गिला करेगा भूत।
आवाज परत लागताय का त्या?
इकडं गावात
ए, अंधेरे में क्रिकेट खेलना जरूरी है क्या?
ह्या वहिनी आहेत आमच्या. आज आम्ही आलो ह्यांच्या घरी. आम्हाला जायचंय गावाकडं आमच्या सासरी. सासरी म्हणजे अकलूजला नाही, आम्ही चाललोय शेलगावला. आता पुरींला पण घेऊन चाललोय. ही आहे यांच्या मामाच्या मुलाचं घर, तिथं आलो आम्ही.
कुत्रा आहे त्यांच्यात हॉटेलात, भुकतायला बाबा, ते चावताय तिकडे गेल्यावर रानात त्यांच्या.
आहे. तिथं घर आहे, दाखवतो.
मला माहित आहे घरी बाकी सध्या पहिल्यांदा बघितलंय. पण करा ते.
पूर्ण दगड आहे ती गाव की ही दोन्ही दगड बरं का?
थांबाव की, थांबाव की जरा. हा.
मग ती दोन्ही दगड तेवढी जागा आहे आपण.
ते सगळं पडलेलं.
हा, ही पडलेला तेवढी दगड आहे तिथे.
हा ओके हे.
हे दगड बघ.
तर इथं आहे माझ्या सासरची म्हणजे सासरचं घर आहे. हे समाज मंदिर आहे आणि समाज मंदिराच्या पुढे ही तुम्हाला दगडाची ही दिसते ना, हे पूर्ण दगड. एवढी जागा आहे आमची, थोडीशी जागा आहे, त्यामुळं काही इकडं काही कोण येत नाही. आणि शेती किती आहे ती मला काही माहीत नाही, शेती काहीतरी आहे वाटते, पण ती पण म्हणजे आणखीन वाटण्या कुणाच्याच झाल्या नाहीत, तर त्यामुळं. आणि आता तुम्हाला दाखवते बघा, हे आहे आमच्या चुलत सासऱ्याचं घर, म्हणजे चुलत सासरा इकडं राहते ते, तर त्यांचं घर आहे. आणि त्यांनीच तिथं थोडंसं म्हणजे त्यां त्यांचंच बांधकाम चालू आहे तिथं आमच्या तिथं त्या घराशेजारीच.
काढ की तुझ्या गावात आली व्हिडिओ काढ की तुझ्या गावचा. विहीर.
मी आणखीन काही गेले नाही तिकडं. आणि इथं अशी आहे मोठी विहीर, आणि विहिरीला पाणी आहे का नाही काय माहिती. पुरी गेल्या होत्या पुढं, पण त्यांना भीती वाटत होती म्हणून त्या माघारी फिरल्या. आणि बघा इकडं बघा काय वाळवण घातलंय त्यांनी काय माहिती. आणि इकडं अशी बसल्यात सगळी मंडळी बोलत, त्यांच्या गप्पा चालल्यात. ह्या आहेत आमच्या सासूबाई, चुलत सासूबाई, म्हणजे चुलत सावत्र सासूबाई आहेत आमच्या. आणि हा सावत्र दीर आहे, म्हणजे आमच्या सासऱ्याला आई होती एक सावत्र आई, त्यांची मुलं आहेत ही. आणि हे बसलेले खाटावरती सासरं आहेत, ही दीर आहेत. आणि ही काय मला माहीत नव्हतं बरं का, यांची माझी पहिल्यांदा ओळख पडली. आणि माहीच्या पप्पांना ती ओळखत होते, पण मग मी काय कधी बघितलं नव्हतं, कारण की आम्ही ज्यावेळेस येईन त्यावेळेस ती इथं नसायचे. ती पहिल्यांदाच इकडं आल्यात, लग्न होतं वाटतं कुणाचं तरी, कारण की जास्त आमचा इकडं हीच नसतो. आणि इथं बघा पुरी बसल्यात आहे, हे ह्यांच्या मेहुण्याच्या मुली आहेत. आणि हा छोटा मुलगा आहे, त्याला ओळखच लागत नाही, लगेच बसला मांडीवर जाऊन. हे आहेत माझ्या जाऊबाई. आणि मस्त असं घर आहे. मी रिक्षातच बसले होते, मला काय बाहेर कुणी आणलं नाही. आणि असं त्यांचं घर आहे रानात, पत्र्याचंच आपलं छोटंसं, त्यांचं तिकडं बांधकाम चालू आहे आणखीन. आणि पोरी पण बसल्या होत्या, जाऊबाईंना चहाही केलता. आणि मी पण ह्यांना पहिल्यांदाच बघितलं होतं, कारण की आणि हा त्यांचा मुलगा आहे, पहिल्यांदाच बघितलं होतं मी ह्यांना, कारण की आपलं कधी म्हणजे माझं कधी जाणं येणं झालं नाही, आणि ही पण कधी अकलूजला येत नाही, तर त्यामुळं काही एवढं ओळखी नाही. तर आणखीन पण बऱ्याच ओळखी नाहीत, कुणाच्याच ओळखी नाहीत. गावाकडं म्हटल्यावर कुणाच्याच ओळखी नाहीत माझ्या, कारण की आमच्या सासूबाईच कधी जात नाही, तर त्यामुळं आमचा पण कधी प्रसंग येत नाही जायचा. आणि सगळं जे काय आहे ते हिथंच आहे, त्यामुळं तिकडं तर नाहीच काय. <laughs> लाजती ती व्हिडिओमध्ये यायला, तिने सगळं तोंड झाकून घेतलं या. आणि इथलंच सगळं आहे आमचं, म्हणजे जगायला आलेली ना इकडंच राहिलेली आहेत सगळी, कोणच जात नाही तिकडं जास्त, कधीतरी जातात आपली. आणि तुम्हाला दाखवते आता इथं बघा बघा.
घर आहे म्हणणार त्याच्यात.
राहा. हो. आता विहिरीला पाणी नसेल आता आटलं.
किती केलं तर लेकीचे लेकर कधी जवळ येतात का? लेकाचे जसे येतील तसे लेकीचे येतील का?
नाही नाही.
की
तुला फोटो काढायचा आहे.
मग काय काकरा बसली माझ्या. तिच्या माग येऊन बसला. ए गप्पा गुदगुल्या भाजू नको.
यार गप बस की. एक दोन दोन मोबाईल कडून दोन्ही बी बसत आहे. व्हिडिओ काढलाय तुमचा. नाण्या इकडे बघ की नाण्या.
बनील पांढरा शुभ्र दिसतं का त्यात?
हा.
डिझाईन झाली त्याला.